आरोपी पुढे मिळणार नाहीत कारण त्यांचे मर्डर झालंय आणि तीन प्रेता जी आहेत ती कर्नाटकाच्या बॉर्डरवर मिळाली आहेत पालवी कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय कसं आहे की मला कुठेतरी जे वाटत होतं की हे राजकीय लोक त्याला एक ड्रामा बनवून ठेवत आहेत ते माझं मत मी मांडलं आणि त्यानंतर त्यांना असं वाटत होतं की अनेक लोकांनी चांगल्या लोकांनी साथ देखील त्यांना दिली आहे तर त्यांनी आता आजच्या मोर्चात ते जातीलच पण मी असं ठरवलं आहे की मी या मोर्चात भाग घेणार नाही आहे कारण सगळेच जण जे या मोर्चात येणार आहेत त्यांना पूर्ण कल्पना आहे की धनंजय मुंडे कसे आहेत आणि त्यात शरद पवार म्हणाले सुद्धा होते एकदा की धनंजय मुंडेंचे अनेक कारनामे आम्हाला पाठीशी घालायला लागले आहेत तर त्याच्याच कारनाम्यांपैकी एक कारनामा म्हणजे वाल्मिक कराड आणि अशा लोकांना मोठं करून जी दहशत पसरवली जाते ती कुठेतरी थांबवायला हवी म्हणून आम्ही आहे की आम्ही या मोर्चात न भाग घेता कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही जी थोडी थोडकी माणसं मुंबईहून आली आहे ती आम्ही बसणार आहोत आणि ज्या ज्या लोकांना चांगल्या लोकांना साथ द्यायची असेल त्यांनी तिथे साथ द्यावी नाही दिलं तरी काही नाही पण आम्ही जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही आणि धनंजय देशमुख धनंजय मुंडेंना त्यांचं मंत्रिपद सोडायला आम्ही भाग पाडत नाही तोपर्यंत आम्ही तिथे ठिया आंदोलन द्यायचं ठरवलं आहे कारण आम्हाला धनंजय सारखे मंत्री नकोत जे आमच्या राज्यासाठी कायदे बनवणारे मंत्री जर गुन्हेगार असतील त्या प्रवृत्तीचे असतील तर असे मंत्री आम्हाला नकोत म्हणून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडू आणि बीडची जनता सुद्धा भाग पाडेल याची मला खात्री जगड़ी कस आहे रात्री सव्वा अकरा ते साडे अकराच्या मध्ये मला एका व्यक्तीने दोन मासे नॉर्मल कॉलवर केले आणि म्हणाले की तुम्ही व्हॉट्सअप कॉलवर या व्हॉट्सॲप कॉल माझे अननोन नंबरसाठी सायलेन्स्ड असल्यामुळे मी त्यांना नुसतं टेक्स्ट केलं तुमची माहिती जी आहे ती तुम्ही मला टेक्स्ट करा त्याच्यावर त्यांनी मला व्हॉइस मेसेजेस टाकले आणि त्याच्यापैकी पहिले दोन मेसेजेस मी टाकल्या टाकल्या टाक त्यांनी मी वाचलं ब्लू टिक दि, दिसल्याबरोबर त्यांनी ते डिलीट केले तर त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ह्या तिन्ही आरोपी पुढे मिळणार नाहीत कारण त्यांचे मर्डर झालं आहे आणि तीन प्रेतं जी आहेत ती कर्नाटकाच्या बॉर्डरवर मिळाली आता ह्याच्यात किती तथ्य आहे किती नाही आहे तो राजकीय पेरलेला होता की माला नाही मला नाही माहिती पण ही माहिती मी एस पींना काल रात्रीच दिली आहे त्याची चौकशी त्यांनी केली असेल खरं त्याच्यात तथ्य आहे की नाही मला माहीत नाही पुढे याच्यावर कारवाई काय झाली मला माहीत नाही पण ती चौकशी करायला मी आता एस पी कार्यालयात जाणार आहे आणि काय काय झालंय त्याची इतंभूत माहिती घेणार आहे पण तुमचं असं म्हणणं आहे की हा सगळा पॉलिटिकल ड्रामा आहेचा पण हा सर्वपक्षीय सगळ्या समाजातले लोक वरिष्ठ या अत्यंत पॉलिटिकल ड्रामा नाही कारण मला जेव्हा कळलं बुधवारी की शरद पवार त्याच्यात येणार आहेत जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं आहे की ते पोहोचणार आहेत तर त्या लोकांबरोबर मला जाण्याची बिलकुल इच्छा नाही कारण मला सुरुवातीला जेव्हा मंगळवारी कळलं होतं की वारकरी समाजाचे लोक करणार आहेत आणि इतर साधे साधी माणसं सा येऊन करणार आहेत म्हणून तसं असतं तर मी नक्कीच गेले असते पण शरद पवार जितेंद्र आवाड संदीप क्षीरसागर सुरेश दास सारख्या लोकांबरोबर जायची माझी बिलकुल इच्छा नाही जर हे कुटुंब पण जाणार असेल तर मी डिस्टन्स ठेवून मागे नक्कीच त्यांचं समर्थन म्हणून चालेल पण या राजकीय लोकांबरोबर बिलकुल जाणार नाही अशी मी भूमिका घेतली असं म्हणाला की त्यांनी मला असं सांगितलंय की आतापर्यंत कन्फर्मेशन काही नाही पण त्याची चौकशी काय झाली आहे कॉल ट्रॅकिंग झालंय का किंवा कोणाचा कॉल होता कारण त्यांना नंबर वगैरे सगळंच दिलेला आहे तर याच्यावरनं आता पुढे चौकशी ते, ते काय करतायत कुठून त्या माणसाला ती माहिती मिळाली हे त्यांचं विचारण्याचं काम त्यांचं आहे जे ते करतील अशी खात्री आहे जोपर्यंत जर तुम्हाला आठवत असेल जेव्हा सुनील केंद्रेकरांची इकडनं तडकाफडकी बदली करण्यात आली होती तेव्हा बीडमध्येच राहून आम्ही जोपर्यंत त्यांना रिइनस्टेट नाही केलं म्हणजे जवळजवळ चौथ्या दिवशी केलं होतं तोपर्यंत तो आम्ही इथे राहिलो होतो तशीच भूमिका माझ्या आज, आज देखील आहे आत्ताच्या घटक आम्ही जवळजवळ बारा तेरा लोक आलोय आणि हिंगोलीहून ये काही येणार आहेत काही ये संभाजीनगरहून येणार आहेत तर आम्ही ज्या ज्या आणि बीडकरांना सुद्धा सांगणार आहे की ज्या लोकांना वाटतंय बीडची दहशत संपायला हवी महाराष्ट्राची ही दहशत सगळीकडे कसं कारण आपण बघितलं उरणला पण तेच झालं तिथल्या पण सरपंचानी माझा संतोष देशमुख होऊ नये असं जेव्हा विधान केलं आणि हेच जर सगळीकडे होत असेल तर हे थांबवण्यासाठी कारण प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय आज प्रॉब्लेम असा झालाय की दोनशे अठ्ठ्याऐंशी जे निवडून आमदार गेले आहेत त्यापैकी एकशे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत म्हणजे त्यांच्यावर मर्डर अटेम्प्ट मर्डर रेप सारखे जर आरोप असले तर ही माणसं काय करणार आहेत कुठले कायदे आणि सुव्यवस्थेसाठी किंवा लोकहितासाठी हे लढणार आहेत तर असे ही माणसं ही कोणाच्याही नसतात कुठल्याही समाजाची नसतात म्हणून सगळ्या समाजांना आव्हान आहे की तुम्ही आज बाहेर निघून लढा तुमचं बेमुदत बेमुदत आंदोलन असेल जोपर्यंत त्यांची अटक होत नाही तो कारण कसं झालं मी जेव्हा ट्वीट केलं आणि पिस्तुल दाखवायला सुरुवात केली तेव्हा बऱ्याच जणांनी मला संदीप क्षीरसागरची पाठवली सुरेश दस त्या लोकांची पाठवली सुरेश दसनी कशी दहशत केली होती त्यांच्या पत्नी तिथल्या लोकांना कशी दमदाटी केली होती असे अनेक व्हिडिओ माझ्याकडे यायला लागले आणि ते बघून मला असं वाटलं हे लोक कशासाठी लढत आहेत आणि दोन हजार बारामध्ये जेव्हा मी आ, सुरेश धस यांच्या विरुद्ध लढत होते तेव्हा त्यांच्या अष्टीच्या फार्म हाऊसवर ते, ते गावगुंड ठेवतात चिकन घ्यायला घालतात दारू पाजतात हे जेव्हा ऐकलं होतं कारण हे दोन हजार बारा तेराबद्दल बोलते तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा तर माझा तसा नाही आहे कारण मला जेन्युनली वाटतं की हे सगळं संपायला हवं ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडगर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी आमच्या मुख्य मागण्या दोन एक देशमुख की तु तुम्हाला न्याय देण्यासाठी वाल्मी कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही आणि ते जे तीन आरोपी आजपर्यंत फरार आहेत तीन आणि प्लस वन जे सुरेश दास सारखे आका आका म्हणतात तर ते व्यक्ती वेळेपर्यंत हे या आंदोलन चालू ठेवणार धन्यवाद गलेक्टर, गलेक्टर कलेक्टर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो त्याच्यासमोरच तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे कारण एस पी ऑफिसकडे बसून आत्ता उपयोग नाही कारण एस पींकडनं हा तपास आता सी आय डी कडे दिला आहे त्यामुळे ते त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून उपयोग नाही आणि ॲज इट इज ते व्यक्ती अतिशय चांगले आहेत चांगलं काम करत आहेत तर त्यांच्या समोर आंदोलन करून त्यांना डिमोटिव्हेट करण्यापेक्षा आपण जिथे मागता येईल तिथे ते मागितलं पाहिजे म्हणून कलेक्टर ऑफिस समोर या ठिकाणी या सगळ्या चर्चा सुरू वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या महिलांना एस आय सी आय डी चौकशी हे सगळे वेगळे लोक येत आहेत अनेक मागण्या करत आहेत त्यामुळे कशामुळे हे नाही नाही मला तर ही चौकशी रामायणच काय आहे हे कळत नाही कारण सगळीकडे आपण बघतो कुठली दुर्घटना घडली काहीही झालं कुठलीही घटना घडली तरी सुद्धा पहिला डायलॉग असतो की त्याची चौकशी होईल उच्चस्तरीय चौकशी होईल तर कुठेतरी असं वाटतं की उच्चस्तरीय चौकशी किती किती काळ तुम्ही करणार आहात आता पण मुख्यमंत्र्यांनी जी उच्चस्तरीय चौकशी एस आय टी होईल असं सांगितलं अशा एस आय टी सिंचन घोटाळ्यात झाल्या होत्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या एवढं मोठं जी घटना घडली इतकी दुर्दैवी होती त्याच्यात सुद्धा चौकशी झाली पण साध्य काय झालं कोणाला अटक झाली कोण बघेल मध्ये गेलंय तर काहीही होत नाही हे लोकांच्या डोळ्यात धुळपेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं त्यातनं साध्य काही होत नाही म्हणून जोपर्यंत ठिया आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही हे माझ्याकडनं लिहून घ्यायला मी आता त्यांना जे करायचं त्यांना जे सुचताय ते ते बोलतायत कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलतात म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का, का ना ना की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तर हे होताना दिसत नाही आपल्याला म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड त्यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीड मध्ये ठिय्या आंदोलन करणार हीच भूमिका करायची गुन्हा दाखल हत्येचा गुन्हा वेगळा आहे त्यामध्ये त्या ते आरोपी नाही काय आपली ह्या संदर्भातली काही वेगळी मागणी असणार मी सोडा फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मको का लावणार आहे आणि तो का लावणार आहे कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे म्हणत असतील आपल्याला त्याच्यातली काहीच माहित नाही पण जर त्यांना वाटत असेल की त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात तर म्हणूनच ते म्हणाले हो नक्कीच कल्याण हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सअप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवतो पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एस पीकडे काल दिलेली आहे

एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर आवाज तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपीनकडे पाठवले पाठवतो चला धन्यवाद यामागचं राजकारण नाहीये यामागचं कारण काय ते तुम्ही विचारा यामागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठरवलं पण होणारच नाही कारण खूपशा माहिती आल्या यांच्याच नाही सगळ्यांच्या कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना तेच तर सांगते आणि हे सगळं जर संपायचं असेल तर हे जे किंगपिन आहेत ना त्याचे हे जे सो कॉल दस म्हणतात ते आकार त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत ही स्थिती बदल